नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी एकदम सोप्या पद्धतीनं सुक्कं चिकन कसं करायचं हे दाखवणार आहे. हे चिकन आता स्वच्छ दोन वेळा धुवून घ्यायचं. सुक्कं चिकन करायला काय काय साहित्य घेतलंय हे मी आता तुम्हाला दाखवतो. हे 4 चमचे तीळ घेतल्यात, हे 2 चमचे जिरं, एक 3 मिरच्या वाळलेल्या घेतल्यात, थोडी कसुरी मेथी घेतल्या, धन 2 चमचे, आल्याचा एक तुकडा, 10-12 पाकळ्या लसणाच्या आणि खाडा मसाला थोडा घेतलाय बघा ह्यो. आता हे धन, तीळ, जिरं आणि खाडा मसाला हे खलबत्त्यात दुखवून घेतो.
मी आता 4 कांदा घेतल्या तर 2 टमाटो. हे कांदा आता जरा लांबडा लांबडा बारीक चिरून घेतो.
हे जरा मी गवळं गवळं भाजून घेतले.
हे लांबडा लांबडा कांदा चिरून हे असा सुट्टा सुट्टा करून घ्यायचा आणि टमाटो अशी बारीक बारीक चिरून घ्यायची. भास की आता हो, जरा घबरा घबराच असू द्या.
हे असं चेचले बघ, हे घबर घबर.
हा, घबरा घबराच असू द्या, बस करा.
असून ना असं.
हा.
हां, हे आलं लसूण बी यात चिचून घेतो. हे 1 किलो चिकन घेतले. ही चिचून घेतलेली आलं लसूण पेस्ट यात टाकून घेतो. आता हे मसाला पण बारीक केलेला ह्याच्यावर टाकून घ्यायचा. आता ही कसुरी मेथी पण ह्याच्यावर टाकून घेतो. यात हळद जरा टाकतो.
आता यात जरा मीठ बी टाकून घ्यायचं. आता यात एक पळी मी चटणी टाकतो. आता ह्यो अर्धा लिंबू मी चिरून घेतला आहे, ह्यो पण ह्यात पिळून घेतो. ह्यात मी दही घालणार आहे, त्यामुळं अर्धा लिंबूच पिळायचा. आता हे मी अर्धी वाटी दही घेतले, हे पण ह्यावर टाकून घ्यायचं. आता हे बारीक चिरलेलं टोमॅटो यावर टाकायचं. आता ह्यो लांबडा चिरलेला कांदा पण ह्याच्यावर टाकायचा. आता ह्याच्यावर मी 4 चमचे तेल ओततो. आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर पण यावर टाकायची. आता हे सगळं मी कालवून एक जीव करून घेतो. आता मी हे सगळं एक जीव करून घेतले, ही ह्यात आता हंडीत काढून घेतो.
एक पळी तेल चांगलं कडवून घ्यायचं. आता ही तेल चांगलं कडलंय, आता तमालपत्री वाळ्या मिरच्या मी टाकून घेतो. आता तेल त्याच्यात वतायचं. आता हे चिकनला कडलेलं तेल वतले, त्याला हलवायचं नाही, असं झाकून ठेवायचं. आणि आता याला मंद जाळावरच असं शिजवून घ्यायचं, लय मोठा जाळ घालायचा नाही. चिकन चांगलं जरा वाफेवर शिजवून घ्यायचं. वाफ जाऊ नये म्हणून मी याच्यावर जरा दगड ठेवतो.
अगं वर झाकून ठेवल्या त्याच्यावर जरा आर घाल, म्हणजे खाल्ल्या जाळानं आणि वरल्या आरानं चिकन चटक्यात शिजल.
जरा अर्ध कच्चं शिजू द्या, मग याच्यावर वार घालतो.
जरा अर्ध कच्चं शिजले का बघ, आणि अर्ध कच्चं शिजलं असलं तर वर जरा आर घाल त्या ताटीत.
अंगचं कसं पाणी सुटलंय बघा, गद गद गद. त्यात पाणी नाही घातलं, नुसतं अंगच्या पाण्यावर गदा गदा शिजायला लागले. ते असं हलवून जरा घ्यायचं.
असं वर आर ठेवला का नाही चिकन आपलं चटक्या शिजते. आता पान कशाला खायला लागलंय हो, जरा सुक्क चिकन शिजले का बघून जरा खावा की.
मग शिजले का तर बघतोवर.
ह्याच्यात एक थेंब पाणी घातलं नाही आणि चिकन कसं शिजायला लागले बघा गदा गदा. आता जरा शिजलंय का बघतो. आता हे चिकन काही शिजले. आरावर शिजवलेलं सुक्क चिकन खाण्यासाठी तयार आहे. हे आरावर शिजवून घेतले बघा. आता हे शिजले मी उतरून घेतो.
आरावर शिजवलेलं सुक्क चिकन लय झकास झाले बघ.
चुलीवरच्या जेवणाची चवच वेगळी असते हो.
हे एक नंबर झाले बघ.
आणि त्यात आरावर शिजवले हो, म्हणून आज चव चांगलीच येणार की जरा.
हे लय झकास झाले हे. तू पण जरा घे की ग.
घेतो घेतो मी, खावा तुम्ही तो.